नमस्कार मंडळी, मी पल्लवी आणि आज आपण बनवणार आहोत कोळंबी बिर्याणी. एकदम खास घरगुती चवीने भरलेली दरवळणाऱ्या मसाल्यांसोबत ही बिर्याणी खाणाऱ्याच्या मनात थेट आठवणी जागवतात. ते आजीच्या हातची चव, कोकणातला दरवळ आणि प्रेमानं बनवलेलं जेवणाचं ताट. कोळंबी जर स्वच्छ आणि मस्त मसालेदार शिजली तर बिर्याणीची मजा काही औरच असते. चला तर मग बनवूया खास कोळंबी बिर्याणी. सर्वात आधी पाहूया आपण या कोळंबी बिर्याणीसाठी लागणारं साहित्य. त्यामध्ये आपण इथे 500 ग्रॅम इतकी कोळंबी घेतलेली आहे. ही कोळंबी आता आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यासाठी कोळंबीमधला हा जो काळा धागा असतो तो असा काढून घ्यायचा. तो काढून टाकला म्हणजे कोळंबी स्वच्छ होते आणि त्यानंतर 1 ते 2 पाण्याने मी धुवून घेतलेली आहे. ही स्वच्छ केलेली कोळंबी निथळून एका बाउलमध्ये काढून घेतली. त्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस घालून घेतला, 1 चमचा हळद घालून घ्यायची आहे, थोडंसं गरम मसाला घालून घेतला, 1 चमचा मी लाल तिखट घातलं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि या कोळंबीला आपल्याला असं मॅरिनेट करायचं आहे. माशाचा प्रकार असल्यामुळे आपल्याला इथे दही वापरता येत नाही, म्हणून आपण इथे लिंबू वापरलेला आहे. लिंबाच्या रसाने या कोळंबीचा पूर्णपणे वास निघून जातो. मॅरिनेट केलेली कोळंबी झाकून ठेवूया. अर्धा तास हा पाण्यामध्ये भिजवलेला बासमती तांदूळ आहे. 2 कप लांब दाण्याचा बासमती तांदूळ अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलेला. यामधलं सगळं पाणी निथळून घेऊया आणि असा हा आपला बिर्याणीसाठीचा तांदूळ तयार झालेला आहे. आता यामध्ये जे काही खडे मसाले लागणार आहेत ते पाहूया. 2 ते 3 तमालपत्र, 4 ते 5 लवंग, 2 स्टारफूल, 2 हिरवी मिरची, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 5 ते 6 काळी मिरी. पाणी एकदम चांगलं उकळत ठेवायचं आहे. 2 कप तांदळासाठी मी 6 कप पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाणी उकळलं की यामध्ये हे जे खडे मसाले आहेत ते घालून घेऊया. 7 ते 8 पुदिन्याची पानं घालून घ्यायची आहे, मीठ घालून घ्यायचं आहे आणि या पुदिन्याच्या पानांमुळे आणि गरम मसाल्यांमुळे पाण्याला एक वेगळा रंग येतो, तर तो हिरवट रंग जाण्यासाठी आणि भात एकदम मोकळा सुटसुटीत व्हावा यासाठी 1 चमचा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. सगळं चांगलं एकत्र करून घेऊया. पाण्याला चांगली उकळी आली म्हणजे आपण बिर्याणीसाठी जो भात करतो तो एकदम मोकळा सुटसुटीत होतो. उकळत्या पाण्यामध्ये आता हा आपण भिजवून घेतलेला तांदूळ घालून घेऊया. तांदूळ घालून झाल्यानंतर आपल्याला इथे दिसेल की पाणी थोडंसं शांत झालेलं आहे, उकळी कमी झालेली आहे पाण्याची. तर याला अजून पुन्हा एकदा उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर 7 ते 8 मिनिटांमध्ये हा तांदूळ चांगला शिजला जातो.
झाकण न ठेवता आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. फक्त 80% तांदूळ आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता लिंबाचा रस घातल्यामुळे भात एकदम मोकळा, सुटसुटीत आणि पांढरा शुभ्र झालेला आहे. बोटावरती एक भाताचं शीत घेतल्यानंतर ते दाबलं की फक्त त्याचे 2 ते 3 तुकडे झाले पाहिजे, इतपतच आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करूया आणि त्यानंतर एका चाळणीमध्ये हा तांदूळ निथळत ठेवायचा आहे. तांदूळ निथळून झाल्यानंतर हे बघा, एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला हा तांदूळ असा पसरवून ठेवायचा आहे आणि थंड करून घ्यायचा आहे. म्हणजे एक्स्ट्राची वाफ यामध्ये भरली जात नाही आणि हा भात जास्त ओव्हरकुक होत नाही. यानंतर बिर्याणीसाठी लागणारा आपण हा कांदा तळून घेऊया. 4 मोठे कांदे मी उभे आणि पातळ चिरून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये त्यातला निम्मा कांदा आपण घालून घेऊया आणि तळून घेऊया. तर हे बघा, असा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा कांदा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. कांदा तेलातून बाहेर काढला तरी त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आला की तेलातून लगेचच बाहेर काढायचा. आता बिर्याणीसाठी जो मसाला लागणार आहे तो करून घेऊया. याच कढई, जी तेलाची कढई होती त्याच कढईमध्ये थोडं तेल ठेवलेलं, त्यामध्ये खडे मसाले घालून घेतलेले. आता त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्यांचे उभे लांब तुकडे करून घेतले, ते घालून घेतले. 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. हा कांदा गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा. कांदा गुलाबीसर रंगावरती परतून झाल्यानंतर यामध्ये 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला इथे हे परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक मोठा चांगला पिकलेला लाल टोमॅटो याचे बारीक तुकडे करून घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घालून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतो. सगळं छान आता एकत्र आपण परतून घेऊया. हे सगळं चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर सर्वात आधी आपण यामध्ये हळद घालून घेऊया थोडीशी. कोळंबी मॅरिनेट करताना सुद्धा हळद घातलेली, त्यामुळे थोडीच हळद घालायची आहे. अगदी थोडासा गरम मसाला, लाल तिखट आवडीनुसार घालून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपण एक मोठा चमचा बिर्याणीचा मसाला घालून घेऊया. सगळे मसाले घालून आता आपण परतून घेऊया. थोडंसं मी पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे मसाले करपणार नाहीत आणि चांगले तेल सुटेपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपण चांगलं तेल सुटेपर्यंत मसाले छान असे परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये कोळंबी घालून घेऊया. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. हाय फ्लेमवरती कोळंबी आपल्याला 3 ते 4 मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिट कोळंबी चांगली परतली गेलेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि कोळंबी शिजवून घेऊया. कोळंबीचा आकार मध्यम असेल तर कोळंबी शिजण्यासाठी 7 ते 8 मिनिट लागतात. पण लक्षात ठेवा, कोळंबी जास्त वेळ शिजवली तर ती रबरासारखी होते, त्यामुळे खूप जास्त आपल्याला ओव्हरकुक करायची नाही आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी 7 ते 8 मिनिटांमध्ये ही कोळंबी शिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये तळलेला थोडासा कांदा घालून घेऊया. 7 ते 8 पुदिन्याची पानं घालून घ्यायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा तळापासून हलवून घेऊया. तर अशा पद्धतीने कोळंबीचा मसाला आपला तयार झालेला आहे. थोडीशी ग्रेव्ही यामध्ये ठेवलेली आहे, म्हणजे आपली जी बिर्याणी होते ती खूप कोरडी होत नाही. तर आता आपण बिर्याणीचे थर लावून घेऊया. जाड तळ असलेलं पातेलं घ्यायचं आहे मोठं, त्यामध्ये खाली एक कोळंबीचा थर लावून घ्यायचा सर्वात पहिलं. त्यानंतर भाताचा थर लावायचा आहे. यावरती तळलेला कांदा, पुदिन्याची पानं, कोथिंबीर घालून घ्यायची आहे. केशर सिरप आणि एक ऑरेंज कलर पाण्यामध्ये मिक्स करून असा एक त्याचा लेअर देऊन घ्यायचा. त्यानंतर आवडीनुसार तेल किंवा तूप इथे घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा कोळंबी मसाल्याचा एक थर लावून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने 2 ते 3 थर लावून घ्यायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. बिर्याणीचे सर्व थर लावून झाल्यानंतर आता आपण गॅस चालू करूया. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा, म्हणजे पातेलं पटकन गरम होईल आणि चांगली वाफ बसेल.
5 मिनिटांनंतर गॅस स्लो करायचा आहे. मंद आचेवरती चांगली वाफ येऊ द्यायची आहे. पातळ तळ असलेलं भांडं असेल तर त्याखाली तवा ठेवायचा आहे. हे बघा, 15 ते 20 मिनिटांनंतर छान अशी वाफ आलेली आहे. बिर्याणीला चांगला दम बसलेला आहे. आपला भात अगदी छान मोकळा सुटसुटीत, पण जेवढं पाहिजे तेवढं मॉइश्चर यामध्ये आहे. तर अशा पद्धतीने केलेली ही कोळंबी बिर्याणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ कसा झाला आहे, त्यानंतर ही कोळंबी बिर्याणी खमंग आणि दरवळणारी एकदम टेस्टी अशी बनलेली आहे. व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीची ही मसालेदार कोळंबी बिर्याणी तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. एकदम मस्त होते, टेस्टी आणि घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.